या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ऑर्डर रिसीव्ह कसा करायचा. सुरुवातीला डिलिव्हरी बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर इनकमिंग लोडवर जा. इथे तुम्हाला तुमचे इनकमिंग ऑर्डर्स दिसतील. आता पार्सल आणि ऑर्डरच्या सर्व डिटेल्स चेक करा आणि सगळं योग्य असेल तर रिसिव्ड बटनावर क्लिक करा आणि कन्फर्म करा. आता पेंडिंग लोडवर क्लिक करा. इथे तुम्हाला तुमची ऑर्डर दिसेल. असाइन डिलिव्हरी बटनावर क्लिक करा. तुमच्या ऑफिसमधील कर्मचारी निवडा आणि सबमिट करा. जेव्हा पार्सल डिलिव्हरी बॉयला दिलं जाईल तेव्हा out for delivery button click करा आणि शेवटी पार्सल ग्राहकाला दिल्यावर डिलिव्हर बटनावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर डिलिव्हरी रिसीट दिसेल. या प्रकारे आपण पार्सलची डिलिव्हरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.